प्रधानमंत्री पद प्रधानमंत्री पदाची हुलकावणी महाराष्ट्राला वारंवार दे दिल्या गेलेली आहे. सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले महाराष्ट्र स्वतंत्र देश स्वातंत्र्य होऊ, तरीही महाराष्ट्राच्या वाट्याला ही हे पद आलेलं नाही. याच्यावर चिंतन मंथन करण्यासाठी सैनिक समाज पार्टीने एक महाराष्ट्रातील तमाम जनतेला आव्हान केलं आहे की महाराष्ट्र हा <clears throat> Chhatrapati Shivaji महाराजांच्या शौर्याने निर्माण झालेला रा राष्ट्र आहे, म्हणून त्याला महाराष्ट्र म्हणतात. आजही महाराष्ट्र सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे, शेती क्षेत्रामध्ये आहे, कारखानदारीमध्ये आहे आणि महाराष्ट्राची मुंबई ही राजधानी आर्थिक राजधानी आहे. त्यामुळे महाराष्ट्राला हे पद मिळणं आवश्यक होतं. पण का हुलकावणी मिळाली असेल त्याच्यावर चिंतन मंथन करण्याची जबाबदारी आम समाजाच्या नागरिकांना दिले देण्यात आलेली आहे. कारण महाराष्ट्राला हे पद मिळणं का ग गरजेचं आहे की छत्रपतीच्या नावाने गाजलेला हा महाराष्ट्र, स्वराज्य झालेला हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्येच या स्वातंत्र्याची बीजे रवलेली होती. स्वातंत्र्य लढ्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेने हिरिरीने भाग घेतला होता आणि महाराष्ट्रासाठी जे हे पद जे हुलकावणी देत आहे ते महाराष्ट्राची शान वाढणार आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टी ही राष्ट्रीय पार्टी आहे, महाराष्ट्रातली नव्हे तर देशाची पार्टी आहे आणि देशामध्ये या कानाकोपऱ्यामध्ये सिटीजन सोल्जर्स अवेलेबल आहेत आणि त्यामुळे मा सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेबांनी या पार्टीचं संघटन मजबूत केलेलं आहे. आता या पार्टीच्या संघटनेमध्ये महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेने आल्यास नक्की महाराष्ट्राला हे पद बहाल करण्यात येऊ शकतं. सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून हे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि महाराष्ट्राने सर्व देशातील जनतेला सांभाळलं आहे. कारण मी स्वतः जेव्हा एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ब एअरफोर्समध्ये गेलो तेव्हा माझी पहिली बदली कानपूरला झाली होती. त्यावेळी कानपूर हे परदेशासारखं वाटत होतं, परंतु आता मी एका डमाळवाडीमध्ये एक दिवस मुक्कामाला असताना कानपूरचा फेरीवाला खारी बटर आणि बिस्किट विकणारा थेट डमाळवाडीच्या शिवारात येत होता. म्हणजे जगाला सांभाळून घेणारी ताकद महाराष्ट्रामध्ये आहे. देशातील कानाकोपऱ्यातून लोक महाराष्ट्रामध्ये येत आहेत. मुंबई, पुणे, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक ज्या ठिकाणी जाऊ त्या त्या ठिकाणी ते ते लोक आहेत. वेगवेगळ्या व्यवसायात आहेत, काही व्यवसायात तत्पर आहेत, कामगार आहेत. मग अशा या महाराष्ट्राला, महा महान राष्ट्राला हे पद मिळणं आवश्यक होतं, ते मिळालेलं नाही, त्याला हुलकावणी बसलेली आहे. म्हणून आता सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे आणि महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत का या पदाने हुलकावणी दिली त्याचं चिंतन मंथन सुरू झालेलं आहे. त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील जनतेला नव्हे देशातील सैनिक समाज पार्टीच्या सिटीजन सोल्जरांना आव्हान करण्यात आलं आहे की महाराष्ट्र आपले जर अन्न रो रोजीरोटी पुरवत असेल तर महाराष्ट्राला आपण देशपातळीवर नेतृत्व दिलं पाहिजे आणि देशपातळीचं नेतृत्व करण्यासाठी महाराष्ट्र सक्षम असल्याचं सिद्ध झालेलं आहे. म्हणून महाराष्ट्राला हे पद बहाल करण्यास येण्यासाठी सर्वांनी या मोहिमेला साथ द्यावी अशी विनंती करण्यात येत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.